नमस्कार सर्वांना, Mind body soul या एज्युकेशन चॅनलतर्फे सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. वर्ष नवीन 2025 संपत आलं आहे मित्रांनो, 2026 चालू होत आहे आणि आपलं आयुष्य जसं आहे तसं चालू, असं वाटतं की आपल्याला पुढेही झालं पाहिजे, तर कुठंतरी आपल्याला चेंज होणं गरजेचं आहे. आजचा विषय जो आहे ना मित्रांनो, आपण एक फॉर्म्युला शिकणार आहोत की आपल्याला खुश राहायचं आहे, आपल्याला स्वतःला खुश ठेवायचं आहे. तर खुश राहणं म्हणजे एक हॅबिट आहे, एक जबाबदारी. जेव्हा आपण खुश राहतो, हे मानसशास्त्र पण सांगतं की जेव्हा आपण खुश राहतो, स्वतःची जास्त काळजी घ्यायला लागतो, सेल्फ लव्ह करायला लागतो, तेव्हा आजूबाजूच्या गोष्टी बॅलन्स व्हायला लागतात. आजूबाजूच्या परिस्थिती, घटना त्या ज्या आहे ना त्या खूप छान व्हायला लागतात. आठवा तुमचा एखादा दिवस की जेव्हा तुम्ही खूप खुश होतो, दिवसभर तुम्ही एन्जॉय केला, पाहिजे तसं तुम्हाला मिळालं, खाण्यापिण्याच्या गोष्टी असेल, तुम्हाला वातावरण असेल, सगळं काही छान मिळालं. त्याच्या अपोजिट जे आहे तोही तुम्ही विचार करू शकता. तर मित्रांनो, आपल्याला खुश का राहायचं आणि काय कंडिशन टाकून आपण स्वतःला खुश ठेवू शकतो, काय अशा गोष्टी आहे ज्या केल्याने आपण आनंदी राहू शकतो. पहिली गोष्ट, काही गोष्टी आपल्याला सोडावं लागणार आहे खुश राहण्यासाठी, काही गोष्टी आपल्याला कट डाऊन करावं लागणार, तेव्हा आपण खुश. पहिलं गोष्ट जी आहे ना, आजकाल आपण ऑनलाईनमध्ये जे लोक आहे, आपले फ्रेंड सर्कल असेल, नातेवाईक असेल, त्यांच्यासोबत कम्पॅरिझन करतो आणि आपल्याला तिथं आपली खुशी जी आहे ती डाऊन व्हायला लागते. तर ही गोष्ट आपल्याला सोडावं लागणार आहे की ऑनलाईन जे काही लोक आहेत त्यांच्यासोबत कम्पॅरिझन करणं. कारण जेव्हाही ऑनलाईनमध्ये असेल, सोशल मीडियामध्ये असेल, जे काही मोठे सेलिब्रिटी असेल, जे काही त्या लेवल असेल, तर तिथं एकच बाजू दाखवली जाते, चांगल्यातली चांगली. ओके, सेलिब्रेशन आहे, चांगलं कुठं फिरायला गेलं, तीच आपल्याला बाजू दिसत असते आणि त्याच्याने आपण जो आहे की आपल्या लाईफमध्ये कुठेतरी कम्पॅरिझन करतो आणि आपल्या लॅक म्हणजे कमतरतेची आपल्याला भावना यायला लागते. तर मग ती गोष्ट आपल्याला let go करायची किंवा सोडायची. दुसरी गोष्ट आहे की आपल्याला काही खूप गोष्टींना किंवा काही ज्या आपल्याला कंडिशन नाही टाकायच्या आहे. म्हणजे एक मोठं माझं हे झालं ना, मी तेव्हा खुश होईल, मला हा जॉब लागला ना, मी तेव्हा खुश होईल, माझा मोठा बंगला झाला ना, मग मी खुश होईल, मला आधी ते पाहिजे, मला आयफोन घेतला ना, मग मी खुश होईल. तर आपल्या ज्या आनंद आहे आपल्याला त्या खूप मोठ्या मोठ्या गोष्टींवर नाही त्याला हे करून ठेवायचे. यस, ती गोल ठेवायचे, ते स्वप्न पूर्ण करायचे, ते मॅनिफेस्टेशन करायचे, त्याला काही हरकत नाही. पण मी ते मिळालं तरच माझं सगळं काही व्यवस्थित होईल, किंवा ह्या कंडिशनमध्ये टाकणं किंवा स्वतःला त्याच्यामध्ये खूप असं बांधून घेणं किंवा त्याच्यामध्ये खूपच सारे एफर्ट्स टाकणं, तर ते पण आपला आनंद जो आहे तो हिरावून घेऊ शकतो. पर्टिक्युलर व्यक्ती असेल, पर्टिक्युलर परिस्थिती असेल, किंवा मला ते पाहिजे म्हणजे पाहिजे, त्याच्याशिवाय माझं आयुष्यच नाही. तर आपण जेव्हा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद शोधायला मिळतो, यस, एक कप कॉफी किती छान आहे, टेस्टी आहे, त्यासाठी thank you, खुश होतोय, ब्लेस करतोय, तर तेव्हा आपल्याला छोट्या छोट्या गोष्टीमध्ये पण आनंद मिळवता आला पाहिजे, आनंद शोधता आला पाहिजे, तो आपला एक कारण.
आणि अजून एक गोष्ट आहे की जेव्हा आपण आपले स्वतःचेच जे प्रॉमिस आपण करतो, स्वतःशी काहीतरी प्रॉमिस करतो की येस मला हे करायचं आहे, उद्यापासून मला सकाळी लवकर उठायचं आहे, मी 1 तास व्यायाम करणार आहे, 1 तास माझी ग्रॅटिट्यूडची प्रॅक्टिस करणार आहे, हे आपण सगळं ठरवतो. आणि परत काही कारणाने आपण ते ब्रेक पण करतो की नाही आता नाही होते, पुढे होईल. असं करत करत आपण कितीतरी 2025मध्ये गोष्टी ठरवल्या असेल मित्रांनो, आणि त्या कदाचित तुमची जर डायरी बघितली त्यापैकी आपण अर्धाही केला नसेल. मग स्वतःचे आपण प्रॉमिसेस तोडतो छोटे छोटे की मला हे करायचं, तर येणाऱ्या 2026मध्ये छोटे प्रॉमिस करा पण त्याला लॉंग टाइम टिकवा, जेणेकरून त्याचं तुम्हाला स्वतःविषयी की यस ठरवलं तर आपण ते करतो तरी आपल्याला ती कॅपॅसिटी आहे करण्याची. तर ही एक गोष्ट आपल्याला लागू पडत नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला दुसऱ्याचं हे पाहिजे असतं की दुसऱ्याचे काय, दुसरी व्यक्ती काय म्हणाल. जेव्हा आपण विचार करतो की हा अरे मी कपडे घातले कसं दुसरी व्यक्ती वाटेल, दुसऱ्याला हे आवडेल का, दुसऱ्याला काय आवडेल का, दुसरी व्यक्ती माझ्याविषयी काय विचार करेल, हे जे आपल्याला माइंडसेट आहे हा कुठेतरी बदलावा लागणार आहे. कधीतरी आरशात जाऊन स्वतःला विचारा की तुला काय आवडतं, आज तू काय खाणार आहे, आज तू कशी दिसतीये, आज तू छान दिसते, स्वतःला कॉम्प्लिमेंट द्या. सारखं सारखं आपण दुसऱ्याविषयी विचार करत करत दुसऱ्याला काय वाटेल, दुसऱ्याविषयी काय वाटेल, दुसऱ्याला काय खायचंय, हा ड्रेस आम्ही घातला तर दुसऱ्याला कसं दिसेल, ते सगळं विचारण्यापेक्षा आपण स्वतःशी बोला, स्वतःला विचार. यस, असं स्वतःचं अंतर्मन जर म्हणतं की यस हे तुला छान दिसते, तू अशी छान दिसते, तर आपण ती गोष्ट आपल्यासाठी इम्प्लिमेंट करणे गरजेचं. छोट्या छोट्या गोष्टी आहे, पण जर आपण त्या गोष्टी एक बदल करायला शिकलो, आपल्यामध्ये त्या इम्प्लिमेंटमध्ये करायला लागतो, तर खुश राहणं एक खूप सिम्पल गोष्ट आहे आणि खूप मॅजिकल गोष्ट आहे. खुश होण्यासाठी आपल्याला काही मोठे मोठे कारणं नाही द्यायचे, खुश होण्यासाठी काही मोठं मोठं आपल्याला पाहिजे नाही. आपली जी खुशी आहे इतरांवर डिपेंड नसली पाहिजे की माझा वाढदिवस आहे किंवा इतरांनी माझ्यासाठी हे केलं म्हणजे मी खुश होईल. आपल्याला स्वतःला खुश ठेवण्यासाठी आपण छोट्या छोट्या नेचरमध्ये जा, तिथं फील करा, कुठे डोंगरावर जाऊ शकता, कुठं झाडां फुलांमध्ये जाऊ तिथं वेळ घालू शकतो की तिथं वाव किती छान एक माइंडसेट करू शकतो. स्वतःला हील करायचंय, स्वतःला स्वतःच्या आयुष्याची स्वतः जोपर्यंत आपण जबाबदारी घेत नाही ना तोपर्यंत आपली जी खुशी आहे आपलं इतरांवर डिपेंड राहणार आहे मित्रांनो. ते तेवढ्यापुरतंच लॅक राहणार आहे की दुसऱ्याने मला जोक सांगितला, मग एक जोक सांगितला, आपण हसलो, आपण खुश झालो, ओके, पण त्या जोकवर आपण परत परत हसणार नाही. त्यामुळं आपल्या स्वतःला खुश ठेवण्यासाठी आज काय करतोय मी, स्वतःला खुश ठेवण्यासाठी आज काय मी करणार आहे, तर स्वतःला खुश ठेवण्याचे छोटे छोटे जे आहे ना ते आपल्याला बहाणे शोधायला लागणार आहे. येस, आज छान दिसते, कॉम्प्लिमेंट द्या स्वतःशी. मोठे मोठे लोक पण ही प्रॅक्टिस करतात स्वतः सेल्फ लवची. आणि जेव्हा आपण सेल्फ लव करायला लागतो, स्वतःवर प्रेम करायला लागतो, सगळं काही आपल्याला छानच वाटायला लागतं. पण आपण हा फोकस जेव्हा दुसऱ्यांवर द्यायला लागतो की नाही नाही याचं चांगलं आहे, माझं असं चांगलंच नाही, याचं आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा जेव्हा आपण त्रास करून घ्यायला लागतो ना तेव्हा ॲटोमॅटिकली आपले व्हायब्रेशन चेंज होतात, आपली ऊर्जा जी आहे एक लॉ याच्यात जात असते. मग तुम्हाला जेव्हा असं वाटतंय तर सिम्पल प्रॅक्टिस आहे, छोट्या छोट्या जी परिस्थिती सध्या चालू आहे, जे ब्रेकडाऊन सध्या तुमच्या लाईफमध्ये चालू आहे, पहिली गोष्ट त्याला स्वीकार करा. यस, मी स्वीकार करते, हा प्रॉब्लेम आहे. यस, मला चिडचिड होते, मी स्वीकार करते. यस, मला हा प्रॉब्लेम आहे. जेव्हा तुम्ही स्वीकार करता ना तेव्हा तुम्हाला मार्ग पण सापडता. तुम्ही सलेंडर होता, सलेंडर भावमध्ये जाता. जेव्हा तुम्ही आठवता की यस, मी याचा स्वीकार करते, काही नाही, हा प्रॉब्लेम मला आहे ना, मी करू शकते याला ब्रेक थ्रू. जो काही तुमचा प्रॉब्लेम आहे त्याला तुम्ही ब्रेक थ्रू करू शकता. यस, इझी वेने करू शकता. मग पहिले तर त्या सगळ्या प्रॉब्लेमचा स्वीकार करा. आणि अजून एक इझी आणि वे तुम्हाला ट्रिक सांगत असेल, जर तुमच्या लाईफमध्ये एकापेक्षा जास्त प्रॉब्लेम चालू आहे, हेल्थचा प्रॉब्लेम चालू आहे, पैशाचा प्रॉब्लेम चालू आहे, रिलेशनशिपचा प्रॉब्लेम चालू आहे, तो करायचं काय मित्रांनो, हे सगळे प्रॉब्लेम तुम्हाला एका कागदावर लिहायचे आहे. मनसोक्त राहायचे, अंतकरणात लिहायचे, असं काही लिहायचं की तुम्हाला जर तिथं एक फिलिंग येत आहे, टेअर्स येत आहे, म्हणजे तुम्हाला रडू येतो, तो भाव येतो, तिथपर्यंत पण तुम्ही जाऊन लिहू शकता की अरे इतकी इतकी वाईट कंडिशन, हे मला बरं नाही वाटत, याचा मला खूप त्रास होतो, याचा आतमध्ये मला खूप याचा एन्झायटी, याचा फिवर, हे सगळं आहे ना तुम्ही असं लिहून काढायचं की जसं तुमच्या अंतर्मनाला सांगताय बस लास्ट टाइम, याच्यानंतर मी ह्या गोष्टीचा विचार करणार नाही, असं हे सगळं लिहून काढायचं, म्हणायचं, खाली लिहायचंय ह्याचा मी सगळ्यांचा स्वीकार करते. एक तर माझं काहीतरी कार्मिक असेल त्यामुळे ही सिच्युएशन आली, दुसरी गोष्ट माझं थॉट पॅटर्न असेल, माझ्या विचारांनी मी ते केलं असेल, काही असू शकतं. तर ह्याचा जी सिच्युएशन आहे ती रियालिटी आहे, मी त्याचा स्वीकार करतो. स्वीकार केल्याने त्याचं तुमचं अर्ध रिलीफ होऊन जातं. नंतर ते पान घ्यायचंय जिथं तुम्ही सगळं लिहून काढलं, त्याला जाळून टाकायचंय, फ्लॅश आउट करायचंय आणि त्यानंतर तुम्हाला दीर्घ श्वास घ्यायचा आहे, फील करायचंय. त्यानंतर तुमचे 2026चे ड्रीम आहे, गोल आहे, ते लिहायचे आहे. ही ॲक्टिव्हिटी करून बघा आणि कमेंटमध्ये येऊन सांगा की खरंच मला जो प्रॉब्लेम होता तो रिलीफ वाटता. हळूहळू तुमचे जे प्रॉब्लेम आहे, जे ब्रेकडाऊन चालू आहे, त्याला पण काही ना काही युनिव्हर्सल तुमच्याकडं मार्ग दाखवणार आहे, ते ब्रेक थ्रू करणार. कारण ही जर्नी आहे मित्रांनो एक आपल्याला ग्रो करण्याची, अपलिफ्ट करण्याची. पण त्यासाठी आपली इच्छा व्यक्त केली पाहिजे. आपण युनिव्हर्सला सांगितलं पाहिजे की यस, मी रेडी आहे, मला चेंज हवा आहे, मला बदल करायचा आहे आणि मी त्याचा जी गोष्ट पाहिजे त्याच्या मी लायकीची आहे, मी मिळवू शकते, पॉसिबल आहे. तर जेव्हा आपण हे स्वतःला सांगतो ना, बघा मोठे मोठे लोक ते डिक्लेरेशन देतात, ते सांगतात यस मी नंबर 1 आहे. विराट कोहलीचं तुम्ही वाक्य ऐकलं असेल, शाहरुख खानचं ऐकलं असेल, ते सारखे सारखे त्या गोष्टीला सांगतात यस मी नंबर 1 आहे, मी ते करू शकतो, I can do it. तर असे काही अफर्मेशन आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये किंवा आपल्या स्वतःसाठी नक्कीच तुमच्यासाठी मी तो व्हिडिओ घेऊन येईल की तुमच्या कॉन्फिडन्स लेवल तुम्ही कशी वाढवू शकता. पण आजचा जो आहे ना तो आपल्याला खुश कसं ठेवायचं आहे, दिवसभर तुम्ही स्वतःला ही प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुम्हाला हळूहळू हळू जे काही ब्रेकडाऊन आहे तुमच्या आयुष्यात आलेले ते ब्रेक थ्रू व्हायला मदत होईल आणि नवीन नवीन तुमच्या लाईफमध्ये आयडिया येत जाईल. तर विश you healthy आणि magical life. Thank you so much. आणि सगळेजण विश्वासाने सबस्क्राईब करत आहे, लाईक करत आहे, त्या सगळ्यांना खूप मनापासून धन्यवाद. जेव्हा आपल्याला एखाद्या व्यक्तीविषयी एखादी एनर्जी फील होते किंवा यस ही व्यक्तीचं आपल्याला पटायला लागतं, समजायला लागतं, तेव्हाच ती एनर्जी टोन होते. मग त्यामुळं तुमच्यासारख्यांचं धन्यवाद की तुम्ही मला समजून घेताय, फ्रिक्वेन्सीला ट्यून करताय. Thank you all of you.